रविवारपासून पावसानं दिलेली उघडीप, धरणी मातेनं पांघरलेला हिरवा शालू, धुक्याच्या दुलईत गायब झालेली पर्वत शिखरे, अधूनमधून ढगांच्या खिडकीतून डोकावणारी सूर्यकिरणे अशा आल्हाददायक वातावरणात हजारो भाविकांनी आज आद्य ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे भगवान त्र्यंबकराजाच्या दर्शनासाठी अलोट गर्दी केली. पहिल्या सोमवारी मुसळधार पाऊस आणि वादळी वारा होता, परंतु आता पावसाचा जोर ओसरला आहे. अधूनमधून सूर्यकिरणे डोकावत आहेत. रविवारी रात्रीपासूनच तरुणाई ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला रवाना होत होती, तर पहाटे पाचपासून शेकडो भाविक अभंग गात बमबम भोलेचा जयघोष करत प्रदक्षिणेला जात होते. दरम्यान प्रदक्षिणा मार्गावर गणपतीबारी परिसरात उमेश राजेंद्र देशमुख, वय वर्ष बत्तीस, राहणार चाळीसगाव या भाविकाचा हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाला. त्यास मित्रपरिवाराने उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्याने वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत पवार यांनी तपासून मृत घोषित केले. पहाटेपासूनच त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. धर्मदर्शन रांग थेट बडा उदासी आखाड्यापर्यंत पोहोचली होती, तर देणगी दर्शनासाठी मोठी गर्दी दिसून आली. दुपारी ठीक तीन वाजता भगवान त्र्यंबकेश्वराच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत भगवान त्र्यंबकेश्वराचा पंचमुखी सुवर्ण मुखवटा विराजमान करण्यात आला. बँडच्या तालावर वाजत गाजत पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली आणि या ठिकाणी एक तास भगवान त्र्यंबकेश्वराची पूजा अभिषेक करण्यात आला. आरती झाल्यावर पुन्हा मुखवटा पालखीत विराजमान करून पालखी मंदिरात आणण्यात आली. या सोहळ्याला मंदिर संस्थानचे विश्वस्त श्रेया देवचके, मनोज थेटे, कैलास घुले, स्वप्नील शेलार, प्रदीप तुंगार, रुपाली भुतडा, पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले यांच्यासह देवस्थान ट्रस्टचे अधिकारी, कर्मचारी, शेकडो भाविक सामील झाले होते. यानंतर परंपरेनुसार वंशपरंपरागत प्रदोष पुष्प पूजक डॉक्टर ओंकार आराधे यांनी भगवान त्र्यंबकेश्वराची प्रदोष पूजा संपन्न करून पिंडीवर शृंगार केला. यानंतर आरती करण्यात आली. यावेळेस सुरेशबाबा आराधे उपस्थित होते. श्रावण सोमवारनिमित्त कुशावर्त तीर्थावर स्नानासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. तीस हजारांपेक्षा जास्त भाविकांनी ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली. पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वासुदेव देसले, पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी आणि सहकाऱ्यांनी मोठा बंदोबस्त केला होता. तसेच महाराष्ट्र सुरक्षा फोर्सचे सहाय्यक सुरक्षा अधिकारी राजाराम आव्हाड, सुरक्षा पर्यवेक्षक अजय गायकवाड, आनंद पाटील, आनंद मोरे, विजय शिंदे यांच्या सहकार्याने चोख बंदोबस्त ठेवला होता. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.